Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. किनवट तालुक्यातील दहेली येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये नऊ जुलै रोजी मंगळवारी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी आणि उपाध्यक्षपदी निवड प्रक्रिया पार पडली आहे. यामध्ये नवनिर्वाचित सदस्य यांच्यामधनं सर्वानुमते बजरंग शंकर वाडगुरे यांची अध्यक्षपदी तर गणेश आनंदराव बोंतावार यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यामध्ये सदस्य म्हणून नंदेश बोदले तसेच सौ मंजुषा निलेश तोटावार, सुनील राजू दिसावार तसेच सौ माया भरत वाघाडे, सौ रुपाली संतोष वाडगुरे, सौ सुवर्ण राजेंद्र काळे यांची निवड करण्यात आली आहे. शालेय व्यवस्थापन समितीच्या निवडीची प्रक्रिया शाळेचे मुख्याध्यापक सूर्यवंशी सर तसेच प्रमोद कांबळे सर यांनी पूर्ण केली आहे. यावेळी दहेली येथील उपसरपंच राकेश तोटावार तसेच पालक, महिला, नागरिक हजर होते.
दहेली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे शालेय शिक्षण समिती यांची नव्याने नियुक्ती झालेली आहे. या नियुक्तीमध्ये दहेली येथील सर्व दोनशे चार विद्यार्थी शिकत असतात. त्या विद्यार्थ्याचे सर्व पालक, त्या पालकामार्फत जो आज शालेय शिक्षण समिती अध्यक्षाची निवड निवडीची प्रक्रिया झालेली आहे, त्या प्रक्रियेमध्ये सर्वानुमते मला जो संधी दिलेली आहे अध्यक्षपदाची, त्या अध्यक्षपदाचं मी मनापासून गावकऱ्याचं व सर्व मित्रमंडळीचं आणि शिक्षक वृंदाचा मनापासून आभार मानतो. आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये या दोन वर्षामध्ये शैक्षणिक क्षेत्राचं जेवढं विकास होईल त्या विकासाचं मी मनापासून मी व माझे सहकारी शालेय शिक्षण समितीचे उपाध्यक्ष गजाननजी बोंतावार व सर्व सदस्य, महिला भगिनी आहे, सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि शाळेचे मुख्याध्यापक साहेब माननीय श्री आदरणीय सुरेश सर व शाळेचे सर्व लक्ष व सर्व शैक्षणिक क्षेत्रात लक्ष देणारे आमचे गुरु कांबळे सर यांचंसुद्धा मनापासून आभार मानतो आणि पुढील भविष्यामध्ये सर्व सदस्यांना माझ्या पाठीशी खंबीर उभं राहून शैक्षणिक पात्रतामध्ये जेवढं काही शिक्षणाचं विद्यार्थ्यांना घडवण्याचं आपल्याला जेवढं एक सहकार्य करता येईल तेवढं अगदी मनापासून आपण तन मन धनाने आणि सगळ्या गोष्टीने आपण पुढील विकासासाठी, दैलीच्या विकासासाठी ही शाळा प्रत्येक विद्यार्थी हर एक स्पर्धा परीक्षा असो, कुठले जे काही परीक्षा असेल, स्कॉलरशिप असतील, नवोदयच्या असतील, याच्यामध्ये जेवढे विद्यार्थी आपण सहकार्यानं आपण घडवून आणू एवढं मी प्रयत्न करणार आणि शाळेचा आणि गावाचा विकास करणार, एवढं मी आजच्या दिवशी शुभेच्छा देतो.
अझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.